दुबईतील लक्झरी जीवनशैलीचे एक लघुरूप असलेल्या अझीज अल असमर, ज्याला लिटल शेख म्हणून ओळखले जाते, त्याची जीवन कहाणी जिद्दीचा प्रेरणादायक प्रवास आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतूनही जगाला त्याच्या आत्मविश्वासाने प्रभावित करणाऱ्या अझीजचे आयुष्य दुःख आणि यश सकारात्मकतेचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. एक हजार नऊशे नव्वद ते एक्क्याण्णवच्या दरम्यान दुबईमध्ये एका मध्यमवर्गीय मुस्लिम कुटुंबात अझीजचा जन्म झाला. लहानपणापासूनच त्याला हार्मोनल विकारांमुळे वाढीच्या अडचणी, हाडांच्या समस्या आणि कुपोषणासारख्या गंभीर आरोग्य समस्यांना सामोरे जावे लागले. त्याच्या जन्मजात आजारांमुळे तो केवळ तीन फूट उंचीचा राहिला. परंतु त्याचे पालक त्याला खंबीरपणे उभे राहण्यास आणि स्वतःवर विश्वास ठेवण्यास सतत प्रेरित करत राहिले. शारीरिक मर्यादांमुळे समाजाने त्याच्याकडे सहानुभूतीने पाहिले, पण अझीजने कधीही आपल्याला हिणवलेले मानले नाही. त्याऐवजी त्याने त्याच्या वेगळेपणाला आपली ताकद बनवले. अझीजने दुबई कॉलेजमधून पदवी मिळवली आणि सुरुवातीला एक साधी नोकरी केली. मात्र त्याच्या कल्पकतेला आणि लोकांशी संवाद साधण्याच्या कलेला कॉर्पोरेट नोकरीत वाव मिळत नव्हता. त्याला एक सर्जनशील व्यासपीठ हवे होते, जे त्याच्या वैयक्तिक जीवनात आणि सार्वजनिक व्यक्तिमत्वात जुळवून घेईल. सोशल मीडिया हे अझीजसाठी एक वरदान ठरले. त्याने इंस्टाग्राम आणि टिकटॉकवर आपले फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करायला सुरुवात केली, जेथे त्याने दुबईच्या ऐश्वर्यपूर्ण जीवनशैलीचे दर्शन घडवले. प्रचंड महागड्या गाड्या, आलिशान घरे आणि पारंपरिक अरब पोशाखांमध्ये त्याचे फोटो पाहून लोक त्याच्याकडे आकर्षित झाले. त्याच्या लहान उंचीमुळे आणि बालसुलभ दिसण्यामुळे त्याच्या लक्झरी जीवनशैलीचे एक वेगळेच रूप समोर आले. लिटल शेख हे नाव त्याला त्याच्या फॉलोअर्सकडून मिळाले. त्याच्या इंस्टाग्रामवर एक पूर्णांक दोन दशलक्षाहून अधिक फॉलोअर्स होते आणि टिकटॉक व यूट्यूबवरही तो प्रसिद्ध झाला. अझीज फक्त एक सोशल मीडिया स्टार नव्हता, तर तो एक हळव्या हृदयाचा, कुटुंबवत्सल माणूसही होता. त्याने मरीमा अझीजशी लग्न केले, जिची उंची पाच फूट सहा इंच होती. त्यांच्या उंचीतील फरक लोकांसाठी चर्चेचा विषय होता, पण त्यांचे प्रेम त्यांच्या उंचीच्या पलीकडे होते. त्यांना एक मुलगाही झाला, जरी त्यांनी त्याचे नाव आणि त्याच्याशी संबंधित माहिती गुप्त ठेवली. सोशल मीडियावरील प्रसिद्धीमुळे अझीजने मोठ्या प्रमाणावर संपत्ती कमावली.
त्याचा नेटवर्थ अंदाजे एक पूर्णांक पाच दशलक्ष डॉलर्स होता. त्याला मोठमोठ्या ब्रँड्सकडून जाहिरातीसाठी प्रचंड मानधन मिळाले. रोल्स रॉयस, बी एम डब्ल्यू आणि मर्सिडीज यांसारख्या गाड्या, खासगी जेट्स आणि आलिशान निवास ही त्याच्या जीवनशैलीची वैशिष्ट्ये होती. अझीजचा संदेश हा नेहमीच सकारात्मक आणि प्रेरणादायक होता. तो म्हणत असे, तुमचा आकार महत्त्वाचा नाही, तुमची इतरांवर केलेली सकारात्मक छाप जास्त महत्त्वाची आहे. त्याच्या सोशल मीडियावरील हसतमुख स्वभाव आणि आनंदी व्यक्तिमत्वामुळे त्याने लाखो लोकांचे मन जिंकले. जन्मजात आरोग्य समस्या अझीजच्या आयुष्यभर त्याचा पाठपुरावा करत होत्या. त्याला हाडांचे विकार, कुपोषण आणि आजारांनी त्रास दिला. अत्याधुनिक उपचार असूनही त्याची तब्येत हळूहळू खालावत गेली. एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी दुबईच्या या लिटल शेखचा केवळ तीस व्या वर्षी मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूने सोशल मीडियावर दुःखाची लाट पसरली. त्याचे फॉलोअर्स आणि मित्रमंडळींनी त्याच्या आठवणींना श्रद्धांजली वाहिली. अझीज अल असमरची कहाणी ही आत्मविश्वास, जिद्द आणि प्रेरणेची कहाणी आहे. तो केवळ तीन फूट उंच असला तरी त्याचा आत्मा दहा फूट उंच होता. त्याने समाजाला शिकवले की स्वतःचे वेगळेपण स्वीकारणे आणि त्यावर अभिमान बाळगणे किती महत्त्वाचे आहे. आज अझीजचा वारसा सोशल मीडियावर आणि लोकांच्या मनात जिवंत आहे. त्याच्या जीवनाने दाखवले की संघर्षांवर मात करूनही आपण आयुष्य जगण्याचा आनंद घेऊ शकतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि जर तुम्ही आमचे चॅनल जबरदस्त मराठीला सबस्क्राईब केले नसेल तर त्वरित करा आणि बेल आयकॉन चालू करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत आम्हाला परवानगी द्या. नमस्ते.